या अनुषंगाने सार्वजनिक वितरण प्रणाली ही धान्याच्या अनुषंगाने असते त्यामध्ये पारदर्शकता आणि सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून सकस आणि कुठल्याही प्रकारचं दूषित नसणार आणि आरोग्या हानिकारक नसणार दुसऱ्या बाजूची धान्य पुरवला जावं हा जा त्यामागचा मूलभूत स्वरूपाचा आहे अर्थ नव्हे नव्हे तर ते खाद्य शाखा आणि केंद्र शासनाची जबाबदारी आहे मात्र एक विचित्र प्रकार महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळतोय डिसेंबरच्या शेवटच्या पंधरवाड्यात बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यामध्ये केस गळती प्रमाण आढळून आलं आणि बघता बघता शेगाव मधून आणि तांदुरा या तीन तालुक्यांमध्ये मला एकोणावीस गाव ही या स्वरूपाच्या तक्रारी आढळून आल्या आणि लोकांचे टकले पडणे सुरू झाले आता हे नेमकं का पडतय या संदर्भात तीन महिन्यापासून शासनाने प्रशासनाने उडलावणी उत्तर दिले कुठेही सायंटिफिक की त्यांनी दाखवलेले नाही संविधानाच्या मधून मध्ये सायंटिफिक टेम्प्रामेंट हा महत्वाचा एक भाग दाखवलेला करता शासनाकरता कार्यकारण भाव तपासून बघणं मात्र दकल का पडतंय हे न सांगता उडीचे उत्तर देत आहेत आणि महाराष्ट्र आमचे आमदार विचारतो टकलाय तर हे सांगता टकल्यांवर केस येत आहेत आता काय विचारायचं आणि तुम्ही ते टकलावर केस येण्याकरता कोणतं तेल वापरत आहे अहो मूत प्रश्न हा आहे की केस का कळली केस का पडली त्याचं कारण काय सदर सभा खानखान पट्ट्या देतो पहिले त्याकडे लक्ष कुठेतरी तो काम झालं सुरुवातीला याचा कारण विषय हा होता आणि पडत असल्यामुळे हा विषय संपूर्ण देशात चर्चेला गेला पहिले पर्यटन झालं मग तपासण्या तपासण्याचा खेळ खेळला गेला हा पथक आला तो पथक आला यामध्ये मोठं पर्यटन झालं आणि सरते शेवटी हा तीन महिने झाले आतापर्यंत काही लागत नाही अत्यंत गंभीर स्वरूपाची बाब आहे आय सीएमआरचा अहवाल आला नाही याचा सतत रंगावा जिल्ह्यामध्ये कलेक्टर आणि राज्यामध्ये राज्य सरकार करत आहे विदेशात राहणारी काही चंद्रावर मंगळवार राहणारी एजन्सी आहे तुम्ही जा तुमचा माणूस बसवा आणि ताबडतोब तो अहवाल बोलवा मात्र हा अहवाल जो आहे हा दडपण्याचा प्रयत्न आहे किंवा अहवाल बदलता येतो का या अनुषंगाने राज्य सरकार आणि केंद्र सरकार हा थेट सार्वजनिक वितरण प्रणालीच्या क्रेडिबिलिटीवर हा एक प्रश्न अर्थचिन बाब करताना कुठेतरी खूप मोठा एक स्कॅडल आहे आणि खूप मोठा नागरिकांच्या आरोग्याशी खेळणारा हा काहीतरी एक पातक बाप चूक ही सरकारकडून झालेली आहे आणि याच्या मागे तरी मोठा माणूस आहे म्हणून हा लपवण्याचा प्रयत्न होतोय का असं संशय आणि नाव घेऊन त्याच्या मागे लपण्याचं कारण काय आहे हे समजत नाही आणि आयसीएमआर आतापर्यंत अहवाल का देत नाही हे समजायला अजून आतापर्यंत कुठलं कारण हे समोर येत नाही आणि या दरम्यानच्या काळात या दरम्यानच्या काळामध्ये त्यांना पद्मश्री मिळालेली आहे असे डॉक्टर हिमंतराव साळोबा भावस्कर हे त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी त्या ठिकाणी ते सॅम्पल कच्चेचे नखाचे केसाचे पाण्याचे मातीचे गव्हाचे हे सर्व जेव्हा त्यांनी जमा केले तेव्हा जमा केल्यानंतर ते नेता मिळाला झालं की जो गहू होता तो सार्वजनिक प्रणालीच्या एका लॉडच्या माध्यमातून गेला होता त्या लॉडच्या गव्हाला गहू दुधल्यानंतर त्या दुधलेल्या पाण्यामध्ये सेलिनियम आढळून आलं नाही मात्र गवामध्ये सेलिनियम हे आढळून आलं आणि तशा प्रकारचा पत्र व्यवहारांनी शासनाशी केला आणि शासनाची काय आढळून आलं तर त्यामध्ये सेलेनियम जे आहे हे वन पॉईंट नाईन पर्यंत आरोग्यास हे हानिकारक नाही आणि अहवालात काय आलं तर अहवालामध्ये चौदा पॉईंट बावन्न हा इतक्या मोठ्या प्रमाणावर सेलिनियम हे आढळून आलं म्हणजे एकूण जे आहे हे चौदाशे टक्क्यापेक्षा अधिक चौदा पटीपेक्षा अधिक हे सेलेनियम आढळून आणि त्यामध्ये प्रमाण जे आहे हे कमी आढळून तो सेलेनियम आढळून आल्यानंतर नेतेपणाने त्याचा शोध घेणं आवश्यक आहे आता सेलेनियम अधिक प्रमाणात असल्यामुळे काय होतं मळमळ येणे अस्वस्थ वाटणे घास येणे त्वचेच्या संदर्भामध्ये काही अडचणी येणे मधुमेहाच्या ब्लड प्रेशरच्या तक्रारी वाढणे हे विज्ञान आहे आणि हा विज्ञानाने स्थापित केलेलं संशोधन आहे या संशोधनातून डॉक्टर एका कन्क्लुजन पर्यंत पोहोचल्यानंतर हे सरकार पद्मश्री बहाल केलेल्या माणसाला आणि मला हे आपल्याला सांगू शकते शिफारस आहे की एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा उपमुख्यमंत्री होते त्यांच्याच सरकारने हिंमतराव भावस्कर यांच्या पद्मश्रीची शिफारस केली होती आणि नरेंद्र मोदी साहेब हेच पंतप्रधान असताना त्यांना पद्मश्री बहाल केलेली आहे त्यामुळे पद्मश्री ही बहाल होत असताना ज्या सरकार त्यांची शिफारस करतो पद्मश्री मिळण्याकरता तेच सरकार त्यांच्या पत्रप्रपंचाला पत्रप्रपंचा टोके कशी दाखवू शकतो हा एक मूलभूत प्रश्न उपस्थित होत असताना ज्यामध्ये ही लपाछपी केल्या जाते याच्या मागचे नेमके कारण काय हे देखील जनतेच्या समोर हो आलं पाहिजे या संदर्भात कलेक्टरांची जी भूमिका आहे ती देखील अत्यंत चुकीची आहे पैशाच पदाच्या म्हणणार नाही मी अत्यंत चुकीची आहे आणि त्यांना जेवढा पगार मिळतो त्याच्यापेक्षा कितीतरी जास्ती त्या जा ठिकाणी बोलत आहे एका संशोधनाच्या बाबतीत एका पद्मश्री बाबतीत एका वैज्ञानिकाच्या बाबतीत की ज्यांचे अठ्ठेचाळीस पेक्षा अधिक पेपर आहे त्यामध्ये कलेक्टर काय म्हणतात त्यांना काय घंटा कळत काय भाषा कलेक्टर मधली जशी भाषा बोलतात त्यांचा तर निषेध करू शासनाचा पगार घेणारे वेतन घेणारे मान करतात आम्ही काय ते घटमाराला बसतोय का असं जर ते त्या ठिकाणी जर बोलत असतील भाजीत जरी बोलत असतील तरी त्याचा निषेध केला पाहिजे आणि जिल्हाधिकारी या नात्यावर त्यांच्यावर प्रेशर आहे का जिल्हाधिकाऱ्यांना कुठे केंद्रीय राज्यमंत्री आहेत त्यांनी दिल्लीला घेऊन जाण्याचं त्यांना आश्वासन दिलंय का किंवा राज्य सरकारने आता तुमचं बुलढाण्याकडून तुम्हाला काही कदा कधी चांगल्या टेबलवर बसवतो असं काही आश्वासन दिलेलं आहे का की त्याच्यामुळे कलेक्टर जे आहे हा हे वेंद सारखे हे बरडच बसलेले आहेत आणि कलेक्टरांचा बोलवता धनी हा दुसरा तिसरा बोलिंग असून हे सरकार आहे हे देखील या निमित्ताने आपल्याला सांगितलं पाहिजे त्यामुळे आता जे संशोधन आहे ते घेऊन पुढे सरकार काय उपाय उपाय करणार आहे कुठल्या प्रकारची कारवाई करणार आहे असे भारतात कुठे कुठे अशा घटना घडलेल्या आहेत नेमकं त्याचं कारण काय हा आलेला गो कोणत्या भागातला होता त्यामध्ये जास्ती का आढळलं या सगळ्यांची वस्तुनिष्ठ ती उत्तर आहे ती सरकारने दिली पाहिजे आणि आपण सांगा बावस्करांचा अहवाल हा आहे त्यांनी सांगितलं त्यांनी आढळून आलेले नाही हिमंतराव बावस्कर पद्मश्री वापस करते पद्मश्री वापस द्यायला सांगते म्हणजे एका बाबतीकडे आपण पद्मश्री देतात दुसरीकडे पद्मश्री माणसाच्या संशोधनाला आपण त्याच्या संदर्भात भाव करता जिल्हा प्रशासन जे जिल्हाधिकारी जे आहेत हे त्यांच्या अहवाला आणि त्यांच्या संशोधनाची बेंग कारवाई करते या संपूर्ण बाब हे अत्यंत संतापजनक आणि भारतातल्या सामान्य माणसाच्या आरोग्याशी हा खेळ आहे हा खेळ सरकारने ताबडतोब थांबावा आणि या संदर्भात एक लक्षवेधी खेळ आहे ती मागच्या आठवड्यात असताना या सर्व ओढण्याचं काम हे राज्यमंत्री महोदयांकडून हे कुठेतरी झालेलं आहे राज्यमंत्री त्या जी जी माहिती सांगितली आहे ती अर्धवट माहिती सांगितलेली आहे खरी माहिती त्यांनी लपून ठेवलेली आहे आणि खरी माहिती लपून ठेवणं आणि दिशाभूल करणं हा विधिमंडळाचा हक्क आहे आणि त्या हक्काच्या संदर्भात बंद झालेला आहे या संदर्भामध्ये हक्क विधानसभेमध्ये विरोधी पक्ष महाविकास आघाडी अध्यक्षांची भेट घेते आणि भास्कर बालसिंगराव जाधव यांची म्हणून निवड व्हावी अशी मागणी होते परंतु अध्यक्ष कोणताही निर्णय घेताना पाहायला मिळते अध्यक्षांनी विधिमंडळाच्या मतलब ये गलम तो आनी मर पाता एक छोटा बीचा ऐसा भाई क्या चर्चा करेंगे मालिक भाई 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 या अनुषंगाने निश्चित दिल्लीमध्ये आपण बघितलं की दिल्लीमध्ये सगळी त्या ठिकाणी आमदार निवडून आल्यानंतर देखील विरोधी पक्ष नेते पद मी भाजप आहे मात्र महाराष्ट्रात जो विरोधाबाद आपल्याला जातोय स्वतःला जातोय कुठे विरोधकांचा विरोधक या नात्यानं संविधानिक एक संस्कार आहेत आपली परंपरा आहे काम आहे पहिल्याच दिवशी विरोधी पक्ष नेत्यांची घोषणा घेऊन आहोत

हा कार्यक्रम घेण्याचं ठरवलेला आहे मुस्लिम पालवात किट जे आहे ते घरोघरी पाठवणार आहेत मंत्र्यांकडनं मुस्लिम धर्माच्या लोकांना एक सातत्यानं केली जात आता आनंद सिधा जो होता तो आठलेला आहे आता नवीन कोणता सिधा हा देऊ बात आहे तो देण्याच्या सार्वजनिक आरोग्य महाराष्ट्रात खराब केलेलंच आहे मात्र देत असताना कुठे त्यामध्ये तर काही आरोग्याला घातक आणि अधिक लोक करण्याच्या काही तर नाही जरूर एक विनंती होता <laughs>

किसानों के फसलों को तो दाम देने की जो सौदा है, उसे ये भूल जाते हैं। फिर को तो सवार करना चाहिए वो इसे भूल जाते हैं। और तो जो इमोशनल जो भावना तो चीज़ होती है उसके बाद उस चीज़ की उसकी सवारी होगी। उदिदी और यमेजी का जो चुप्पा है बहुत तो तो दिन तो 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 तक चल तो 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 रहा तो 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 तीज़िये। तो तो है आपका भी कोई देश देश और असल जो बात करते रहते हैं और जो आर्थिक स्थिति है नारात्मिक स्थिति और टाटा बताता है कि